कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय दादा हे आपलं मार्गदर्शन करतायत.
अध्यक्षांना आधी बोलायची परवानगी आहे ना? आपल्या जनता शिक्षण संस्थेच्या 58व्या वर्धापन दिनाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर उदयजी निरगुडकर, संस्थेचे सचिव डॉक्टर जयवंतराव चौधरी, खजिनदार म्हणून ज्यांच्याकडे मोठ्या अपेक्षेनं आम्ही नेहमी पाहतो ते प्राध्यापक नारायणराव चौधरी सर, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गुरुनाथ फगरे, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले जनता शिक्षण संस्थेचे सर्व संचालक, सर्व सन्माननीय संस्थेचे सभासद, या कार्यक्रमाच्या निमित्तानं समाज जीवनाच्या विविध स्तरातील उपस्थित असलेले सर्व माझे प्रमुख सहकारी, प्राध्यापक, माजी प्राध्यापक, नॉन टीचिंग स्टाफ, स्टाफमधले नॉन टीचिंगमधले काही माजी स्टाफ मेंबर्स, आपल्या सर्व हायस्कूलचे मुख्याध्यापक, हायस्कूलचा सर्व स्टाफ, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी, पालक, जय किसान हॉस्टेलच्या वतीनं ज्यांनी प्रातिनिधिक स्वरूपात आपलं मनोगत व्यक्त केलं तर सोमनाथ सानप, कार्यक्रमात उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी, तरुण मित्र आणि उपस्थित असलेले सर्व पत्रकार मित्र, आजच्या पाहुण्यांचा आवाका मोठा आहे. मला माझी क्षमता आणि माझ्या मर्यादा दोन्हीची जाणीव असल्यामुळं प्रमुख पाहुण्यांच्या भाषणानंतर बोलणं किती संयुक्तिक राहील या शंकेपोटी मी त्यांच्या अगोदर बोलण्याची संधी घेतो आहे. चौधरी सरांनी संस्थेचा सगळा इतिहास अतिशय सविस्तरपणानं आपल्या सगळ्यांच्या समोर मांडलेला आहे. मला अप्रूप, कौतुक आणि अभिमान या गोष्टीचा आहे की 60 साली महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि राज्याच्या निर्मितीनंतर लगेचच या परिसरातल्या सर्वसामान्य कुटुंबातल्या विद्यार्थ्यांना शिक्षणाची सुविधा उपलब्ध झाली पाहिजे ही भावना मनामध्ये ठेवून आबासाहेब वीर असतील, विठ्ठलराव अण्णा असतील, डॉक्टर मराठे असतील, भट वकील असतील आणि त्यांच्या सर्व सहकारी हे सगळे एकत्र आले आणि महाविद्यालय सुरू करण्याचा निर्णय घेतला. संस्थेचं तर रजिस्ट्रेशन झालेलं नव्हतं. संस्थेचं हे भाग्य की प्राज्ञपाठ शाळा मंडळाचे अध्यक्ष तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी होते आणि शास्त्रीजी अध्यक्ष असलेल्या संस्थेच्या माध्यमातून 5 वर्षे हे महाविद्यालय चालवण्यात आलं. 12 जुलै 1967 साली जनता शिक्षण संस्थेची स्थापना झाली. जनता शिक्षण संस्थेचे पहिले अध्यक्ष आबासाहेब वीर. आबासाहेबांच्या निधनानंतर ही जबाबदारी प्रतापराव भाऊंच्यावर आली. भाऊ असतील, स्वर्गीय लक्ष्मणराव ताते असतील, सर्जेराव अण्णा असतील, त्यांचे सगळे सहकारी अतिशय समर्पित भावनेनं या परिसराच्या समाज जीवनामध्ये शिक्षणाची द्वारं खुली झाली पाहिजेत या भावनेनं या सगळ्यांनी सबंध आयुष्यभर हयातभर हे काम केलं. मला एका गोष्टीचं स्मरण होतं की संस्थेला जेव्हा आर्थिक निकड उभी राहिली तेव्हा आबांचे सहकारी असतील, प्रतापराव भाऊंचे सहकारी असतील, जवळपास 28 सहकारी कार्यकर्ते, शेतकरी यांनी आपापल्या जमिनी, घरदारं तारण ठेवली आणि संस्थेला आवश्यक असणारा निधी त्या काळामध्ये उपलब्ध करून दिला. ही दातृत्वाची भावना दुर्दैवानं आज लोप पावत चाललेली आहे. पण त्या काळामध्ये समाजाचा पण काही देणं लागतो, आपली प्रॉपर्टी तारण ठेवावी लागली तरी ठेवूया ही भावना मनामध्ये ठेवून काम करणारे हे सगळे पूर्वसुरी. आज जे काही उभं आहे, अध्यक्ष म्हणून कुणीही काही कौतुक जरी केलं असलं तर याच्यामध्ये आमचा वाटा काही नाही. आज जे उभं आहे ते सगळं पूर्वसुरींच्यामुळं आहे. आता आमची जबाबदारी अशी वाढलेली आहे की त्यांनी शिक्षणाचा पाया या ठिकाणी घालून दिला. आज जग बदलतं आहे, बदलाची गती प्रचंड आहे आणि या सगळ्या बदलाच्या याच्यामध्ये जे फॉर्मल शिक्षण आहे, जे औपचारिक शिक्षण आहे, त्याला स्किल डेव्हलपमेंटची, कौशल्य शिक्षणाची, वोकेशनल ट्रेनिंगची जोड देण्यासाठी आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की आम्हाला त्याचं पूल व्हायचं आहे, आम्हाला त्याचं ब्रिज व्हायचं आहे की फॉर्मल शिक्षण, त्याच्याबरोबर कौशल्य आधारित शिक्षण आणि वोकेशनल ट्रेनिंग हे नव्या मुलांना देणं गरजेचं आहे. यापूर्वीच्या कालखंडामध्ये आपल्या सगळ्यांना आठवत असेल की आपल्याकडे बाराबलुतेदारी होती, त्यातला जातीय भाग आपण सोडून देऊ, पण सगळी कौशल्याची कामं आपापल्या गावात सगळी कामं केली जात होती. परिस्थिती त्याला कारणीभूत असेल. या सगळ्या कारागिरांनी बदलत्या परिस्थितीनुसार नवी कौशल्य अवगत केली नाहीत, स्वतःमध्ये सुधारणा काही केल्या नाहीत, त्याचा परिणाम असा झाला त्यांना अनेक पर्याय निर्माण झाले. ते भारतीय पर्यायच आहेत, पण ते सगळे महाराष्ट्राच्या बाहेरचे आहेत. आज कुठलंही कौशल्याचं काम हातामध्ये जर घ्यायचं झालं तर प्रत्येक ठिकाणी UPचा माणूस उभा राहतोय, बिहारचा माणूस उभा राहतोय, MPमधला माणूस उभा राहतोय, झारखंडमधला माणूस उभा राहतोय, नेपाळचीही माणसं सगळं क्षेत्रामध्ये कार्यरत झाल्याचं चित्र आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतंय. मी आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे की हे शिक्षण, फॉर्मल शिक्षण घेतलंच पाहिजे, त्याच्याबद्दल माझी तक्रार नाही, पण त्याच्या जोडीला काही ना काही कौशल्य जर आपण अवगत केलं नाही, आम्ही रोज ऐकतो नोकऱ्या मिळत नाहीत, कारखानदार म्हणतात कौशल्य असलेली माणसं मिळत नाहीत, आणि ज्यांच्याकडे माणसं आहेत ते म्हणतात आहेत ती माणसं कामाची नाहीत. या सगळ्या परिस्थितीला जर छेद द्यायचा असेल तर आपल्या सगळ्यांना नव्या वाटेनं जावं लागेल. आणि या नव्या वाटेनं जाताना गेली 1.5 वर्ष आम्ही सातत्यानं प्रयत्न करतोय. आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांशी बोललो, पालकांशी बोललो, आमच्या स्टाफशी बोललो की आपल्याला नव्या वाटेनं जायचं आहे, आपल्याला मुलांना स्किल डेव्हलपमेंट शिकवायची आहे, पण अजून आम्हाला नेमकी वाट सापडलेली नाही. आम्ही चाचपडतोय, आम्ही प्रयत्न करतोय, मनापासून करतोय, आणि ही वाट शोधण्यामध्ये, ती दिशा दाखवण्यामध्ये तुमचं मार्गदर्शन आम्हाला मिळावं हा स्वार्थ तुम्हाला बोलवण्यामध्ये आमचा सगळ्यांचा होता. तर तुमचं इतक्या क्षेत्रामधलं वावर आणि अत्यंत प्रभावीपणानं काम करण्याची तुमची शैली पाहिल्यानंतर मी प्राचार्यांना मगाशी उगाच नाही म्हटलो की पाहुण्यांची ओळख करून देणं नुसतं अवघड नाही, तो माणूस कळणंच अजून मलाही कळलं नाही. मी ज्याने अनेक वर्ष मी वावरतोय बरोबर, दरवेळी नव्यानं जेव्हा भेटत असतो तेव्हा एक एक नवं अंग उलगडत जातं आणि मग कळत जातं, अरे डॉक्टर उदयजी निरगुडकर हे पण आहे, ते पण आहे, ते पण आहे, ते पण आहे, कुठं नाही हा माणूस. हे मला आवर्जून सांगितलं पाहिजे. ते झी TVमध्ये संपादक होते, लोकमत 18मध्ये होते, DNA पेपरचे संपादक होते. पण हे सगळं करत असताना काही अनुभव आल्यानंतर मी स्वतःची वाट निर्माण केली पाहिजे म्हणून स्वयं टॉक्स सुरू केले 10 वर्षापूर्वी. माझा आकडा कमी जास्त झाला तर तुम्ही दुरुस्त करू शकता. आत्तापर्यंत 958 शो झालेले आहेत. 10 वर्षामध्ये 958 शो झालेले आहेत. गेल्याच आठवड्यात त्यांनी मला एक व्हिडिओ पाठवला सौरभ तापकीर नावाच्या मुलाचा, म्हणजे एक हॉटेल काम करणाऱ्याचा मुलगा, बटाटावड्याची गाडी चालवणाऱ्याचा मुलगा आज 52 लाख देशी कोंबड्या सांभाळतो. हे सगळं त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये ऐकल्यानंतर माणसं किती अफलातून असतात आणि हे किती विलक्षण आहेत, किती कमालीची आहेत की अशी अफलातून माणसं शोधायची, त्यांना प्रकाशात आणायचं, त्यांना संधी द्यायचं आणि त्यांचं यश समाजासमोर मांडायचं, हे काम अतिशय मनपूर्वक ते करतायत. मला असं वाटतं ते चॅनल नाही चालवत, समाज घडणीचं, देश घडवण्याचं काम या निमित्तानं डॉक्टर उदयजी निरगुडकर करतायत. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांचं अंतकरणपूर्वक स्वागत करतो आणि मी तुम्हाला एकच विनंती करेन, म्हणजे सगळ्यांच्या समोर एक मागणं करतो. आम्ही जनता शिक्षण संस्थेचं एक मार्गदर्शक मंडळ निर्माण करतो आहे, त्याचे एक आपण सदस्य म्हणून संमती द्यावी एवढीच सगळ्यांच्या वतीनं मी विनंती करतो. यापेक्षा अधिक न बोलता मी अंतकरणपूर्वक आपलं स्वागत करतो. मी फोन केला होता की आमच्या संस्थेचा वर्धापन दिन आहे. मला म्हटले 14 तारखेला मी परदेशी जाणार आहे, कधी कार्यक्रम आहे? म्हटले शनिवार येतो, 12 तारीख आहे, संस्थेचा वर्धापन दिन आहे, जमतंय म्हटले मी येतो. कालच मुक्कामी आले, रात्री आमच्या छान गप्पा झाल्या, सकाळी थोडंफार बोलणं झालं. तर येताना ते गप्प होते, मीच बोलत होतो, अनाठाही बोलत होतो, पण बोलत होतो. तर मी अंतकरणपूर्वक आपलं स्वागत करतो, तुम्हाला हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा. बदलत्या परिस्थितीनुसार बदलत्या जगाला स्किल डेव्हलपमेंटची, व्होकेशनल ट्रेनिंगचं देणं किती गरजेचं आहे ही तुमची तळमळ आम्ही रोज बघतोय आणि आपले हे प्रयत्न सुरू आहेत. ह्यानुसारच आज आपल्यामध्ये उपस्थित असलेले दररोज एका वर्षात 200 पुस्तक.